महाराष्ट्राच्या राजकारणात काही घटना अशा असतात ज्या फक्त बातमी म्हणून येत नाहीत, त्या अनेक प्रश्न घेऊन येतात. काही शंका उभ्या करतात, काही मौन निर्माण करतात, तर काही घटना सत्तेच्या आणि व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन थेट लोकांच्या मनात अस्वस्थता पसरवतात. दिवंगत माजी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या विमान अपघाताची घटना ही एक अशीच घटना आहे. दहा दिवस उलटूनही या अपघाताभोवती संशय अजून संपलेला नाही. अपघात की घातपात, तांत्रिक बिघाड की मानवी चूक, की यामागे काही वेगळंच गणित होतं, हे सगळे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. आणि म्हणूनच आजचा विषय फक्त एक दुर्घटना नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेल्या मोठ्या संशयाचं विश्लेषण आहे. कारण आता या अपघाताची चौकशी सुरू झाली आणि या चौकशीच्या घेऱ्यात पहिल्यांदा प्रवेश केला तो पवारांना सावलीसारखी सोबत असणाऱ्या त्यांच्या पीएनी. नेमकं काय घडलं, चौकशीतून काय समोर आलं, हेच आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. आज आपण एका अशा प्रकरणाचा वेध घेणार आहोत ज्याने संपूर्ण राज्य हादरवून टाकलं. अठ्ठावीस जानेवारीची सकाळ, मुंबईहून बारामतीकडे जाणारं एक विमान. विमानात होते महाराष्ट्राच्या राजकारणात वजनदार भूमिका बजावलेले, अनेक वाद, अनेक निर्णय आणि अनेक संघर्ष अनुभवलेले नेते Ajit Pawar. बारामती विमानतळाच्या धावपट्टीजवळ हे विमान कोसळलं. काही सेकंदात मोठा स्फोट झाला, भीषण आग लागली आणि क्षणात सगळं संपलेलं होतं. या अपघातात अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू होतो. पहिल्या क्षणी प्रशासनाकडून याला अपघात म्हटलं जातं, पण जसजसा काळ पुढे जातो तसतसे प्रश्न वाढत जातात. या अपघातानंतर जे घडलं ते या प्रकरणाचा केवळ तांत्रिक चौकटीत ठेवू देत नाही, कारण राजकीय वर्तुळातून विरोधी पक्षांकडूनच नव्हे तर सत्ताधारी गटातील काही नेत्यांकडूनही संशय व्यक्त केला जाऊ लागतो. हा केवळ अपघात आहे का, हा प्रश्न उघडपणे विचारला जाऊ लागतो आणि इथूनच या प्रकरणाला राजकीय वळण मिळतं. सरकारकडून सीआयडी चौकशीची घोषणा होते आणि या चौकशीचा पहिला फोकस जातो तो अजित पवारांच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीकडे, त्यांचे खासगी सचिव अविनाश सोलवट. मंत्रालयात जवळपास चार तास चाललेली ही चौकशी केवळ औपचारिकता नव्हती. सीआयडीला जाणून घ्यायचं होतं की अपघाताच्या आदल्या रात्री नेमकं काय घडलं. सत्तावीस जानेवारीला अजित पवारांचे फारसे नियोजित कार्यक्रम नव्हते, तरी पण ते मुंबईत होते. दुसऱ्या दिवशी बारामती जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांच्या चार सभा ठरलेल्या होत्या. पण हा दौरा नेमका कोणी आखला? शेवटच्या काही क्षणी बदल झाले होते का? प्रवासाचा वेळ, मार्ग आणि विमानाची निवड कोणी केली? हे सगळे प्रश्न सीआयडीने थेट विचारले, कारण अशा प्रकरणांमध्ये अपघाताच्या आधीच्या हालचाली फार महत्त्वाच्या असतात. इथून पुढे संशयाची साखळी आणखी वाढते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे थेट आणि खळबळजनक प्रश्न उपस्थित करतात. विमान जमिनीला टेकण्यापूर्वीच हवेत स्फोट झाला का?
इंजिनजवळ बसलेले लोक आधी बाहेर कसे फेकले गेले? पहिला स्फोट हवेत आणि दुसरा जमिनीवर झाल्याचे सी सी टी व्हीमध्ये दिसते का? असे प्रश्न ते सार्वजनिकरित्या विचारतात. इतकंच नाही तर विमानात बॉम्ब होता का, असा थेट सवाल ते करतात. या वक्तव्यामुळे संपूर्ण राजकीय वातावरण तापलं. बरं, या संशयात इतर नेतेही भर घालतात. सुषमा अंधारे प्रशासनाच्या धुक्याच्या दाव्यावर प्रश्नचिन्ह उभं करतात. सी सी टी व्ही फुटेजमध्ये धुके दिसत नसल्याचं त्या सांगतात. रुपाली ठोंबरे वैमानिकाच्या उपस्थितीवर संशय व्यक्त करतात. ठरलेले कॅप्टन वेळेवर का पोहोचले नाहीत? दोघेही एकाच वेळी ट्रॅफिकमध्ये अडकणं हा योगायोग होता का? छगन भुजबळ सुद्धा विमान हवेत घिरट्या घालून अचानक कोसळणं ही बाब संशयास्पद असल्याचं सांगतात. या सगळ्या वक्तव्यामुळं सरकारवर दबाव वाढतो. परिणामी चौकशीची व्याप्ती वाढवली जाते. त्यामुळं आता केवळ अपघातस्थळ किंवा वैमानिकापुरतं हे प्रकरण राहत नाही, तर विमान भाड्याने देणाऱ्या कंपनीची निवड, विमानाची तांत्रिक तपासणी, मंत्रालयातील अधिकाऱ्यांची भूमिका, अजित पवारांच्या कार्यालयातील हालचाली सगळं तपासाच्या कक्षेत येतं. एस I T मार्फत तपास होणार असल्याची माहिती समोर येते. दरम्यान आणखी एक मुद्दा चर्चेत येतो. अपघातानंतर विमानाला भीषण आग लागली असताना विमानातील कागदपत्र जळाली नाहीत, ही बाब अनेकांच्या मनात शंका निर्माण करते. यावर माजी एअरफोर्स अधिकारी अजय परांजपे आपलं मत मांडतात. ते स्पष्ट सांगतात की विमान अपघात कधीच एका कारणामुळे होत नाही, दोन तीन कारणांचा मेळ असतो. त्यांनी घातपाताची शक्यता कमी असल्याचं सांगत तांत्रिक आणि मानवी चुकांवर अधिक भर दिला. कागदपत्र जळाली नाहीत याचं स्पष्टीकरणही त्यांनी भौतिकशास्त्रीय पातळीवरती दिलं. पण राजकारणात तथ्या इतकंच धारणा महत्त्वाची असते आणि इथेच हा विषय अधिक गुंतागुंतीचा होतो. Ajit Pawar हे केवळ एक नेते नव्हते, तर ते महाराष्ट्राच्या सत्ता संरचनेतील महत्त्वाचा दुवा होते. त्यांच्या निधनामुळे निर्माण झालेली पोकळी, त्यावरून सुरू झालेली राजकीय पुनर्रचना आणि त्याचवेळी घातपाताच्या चर्चा, हे सगळं एकमेकांपासून वेगळं करता येत नाही. विरोधकांसाठी हा प्रश्न सरकारच्या पारदर्शकतेचा आहे, सत्ताधाऱ्यांसाठी हा विश्वास टिकवण्याचा मुद्दा आहे आणि जनतेसाठी हा प्रश्न आहे, आपल्याला संपूर्ण सत्य कधी कळणार? आज या प्रकरणात चौकशी सुरू आहे, प्रश्न विचारले जात आहेत, काही उत्तरं मिळत आहेत, पण संशय पूर्णपणे दूर झालेला नाही. सी I D आणि एस I टीचा तपास नेमक्या कुठल्या दिशेने जातो यावरच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अवलंबून आहेत. हा अपघात फक्त एक दुर्घटना म्हणून इतिहासात नोंदवला जाईल की यामागचं काही वेगळं सत्य समोर येईल, हे येणारा काळ ठरवेलच. पण तोपर्यंत अजित पवारांच्या मृत्यूभोवतीचं हे धुकं अधिक गडद होत जाणार हे नक्की. महाराष्ट्राचं राजकारण या प्रश्नांची उत्तरं शोधत राहणार. याबाबत तुम्हाला काय वाटतं? या अपघाताकडे तुम्ही कसं बघता? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.